नमस्कार, आज आहे 15 जून. आज दुपारनंतरचा हवामान अंदाज आपण बघतोय. महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता आहे, चला तर सविस्तर बघूया. महाराष्ट्रातील बऱ्याच जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यामध्ये जळगाव, अकोला, नाशिक, नांदेड, वाघाळा, नागपूरचा परिसर, चंद्रपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, कोल्हापूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आपल्याला दुपारनंतर बघायला मिळणार आहे. यामध्ये प्रामुख्याने नंदुरबारच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी नंदुरबारचा परिसर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मालेगाव, वळसद या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. नाशिकच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. हा जो नाशिकचा परिसर दिसतोय या परिसरात आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर पालघर, मुंबई, अहमदनगर या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. पुणे, सातारा, अकलूज, सोलापूर या परिसरात पावसाची शक्यता आहे. त्यानंतर लातूरच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, सांगली, विजयपुरा या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. बगलकोट, सोलापूरचा परिसर, लातूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. पेठ, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, बारामती, दौंड, करमाळा, जामखेड, कैज, लातूर या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बीड, कैज, परळी या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. माजलगाव, पैठण, श्रीरामपूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, जालना या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मनमाड, कन्नड, सिल्लोड या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मालेगाव, चिखलीच्या परिसरात देखील आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळणार आहे. चिखलीच्या परिसरात खामगाव, अकोला, अकोट, अचलपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. धरणीच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. अमरावतीच्या परिसरात देखील पावसाची शक्यता आहे. कारंजा, यवतमाळ, पांढरकवडा, ताडोबा, चंद्रपूरच्या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळणार आहे. हा जो परिसर आपल्याला स्क्रीनवर दिसतोय यामध्ये पुसद, कारंजा, यवतमाळ, ताडोबा, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरात पावसाची शक्यता आपल्याला स्क्रीनवर बघायला मिळणार आहे. त्यानंतर वर्ध्याच्या परिसरात पावसाची शक्यता आहे. उमरेड, नागपूर, कोंदळी, आर्वी, अमरावती, वरुड, मुलताई या ठिकाणी पावसाची शक्यता आहे. बेतूल, अचलपूर या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. अकोला, कारंजा, वाशिम, लोणार या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. प्रामुख्याने मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळत आहे. चंद्रपूरचा जो हा परिसर आहे या परिसरामध्ये आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता बघायला मिळत आहे. त्यानंतर शेगावच्या परिसरात या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. शेगावच्या परिसरात हा जो परिसर आपल्याला दिसतो या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर मालेगावचा परिसर, नाशिकच्या परिसरामध्ये या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हा जो परिसर आपल्याला नाशिकचा दिसतोय या परिसरात मुसळधार पावसाची शक्यता आहे. नाशिक, अहमदनगर, पुणेचा काही परिसर या ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता आहे. नांदेड, वाघाळाच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. सोलापूरचा परिसर, सांगलीचा परिसर, रत्नागिरी, कोकण किनारपट्टीच्या परिसरात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला बघायला मिळणार आहे. तर हा होता आजचा हवामान अंदाज. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेतकऱ्यांना शेअर करा. धन्यवाद.